नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या माध्यमातून, कमेंट्सच्या माध्यमातून व बऱ्याचशा माध्यमातून शेतकरी हे पीक विम्याच्या संदर्भात अपडेटसाठी आमच्या गावानुसार व्हिडिओ बनवा अशा कमेंट्स येत आहेत. त्याचमध्ये काही शेतकरी जिल्ह्याची नावे कमेंट करीत आहेत, तालुक्याची नावे कमेंट करीत आहेत व महसूल मंडळ देखील सांगत आहेत. त्याचप्रमाणे काही शेतकरी नावं देखील सांगत आहेत. तर बघा, नावं सांगण्याची काहीही गरज नाही आहे. ह्यामध्ये मी गावानुसार डायरेक्ट महसूल मंडळांची नावं न घेता डायरेक्टली गावानुसारच मी व्हिडिओ बनवणार आहे. त्यामध्ये उर्वरित जे काही जिल्हे झालेले आहेत, काल धाराशिव जिल्ह्याबद्दल आपण एक अपडेट जाणून घेतली, तर उर्वरित जिल्ह्यांची अपडेट आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्येच आता आज सोलापूर असेल, जालना असेल, नांदेड असेल, परभणी असेल, ह्या जिल्ह्यांची अपडेट एकंदरीत आपण जाणून घेणार आहोत. त्याचमध्ये गावांची नावे व इतर बाबी व पीक विम्याच्या संदर्भातची अपडेट म्हणजेच तारखा ह्या किती असणार आहेत ह्याच्या संदर्भातची सविस्तरपणे अपडेट मी व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्यामध्ये आपण आता एकंदरीत पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचा जो अग्रिमाचा पीक विमा पेंडिंगमध्ये राहिलेला आहे, त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांचा स्वतः क्लेम केलेले आहे, ज्या शेतकऱ्यांनी हे काही जणांनी पाहायला गेलं तर खूप म्हणजे अपडेटेड तरीक्याने लगेचच्या लगेच क्लेम केले होते, पण काही जणांनी उशीर लावला. तर त्याचप्रमाणे काही जणांनी पाहायला गेलं तर आता ज्यांचा रक्कम जमा होणार नाही आहे अशा शेतकऱ्यांसाठी मी सांगतो, काही शेतकऱ्यांनी बोगस कागदपत्रे व बोगस प्रक्रिया करून फॉर्म भरले होते व नंतर पडताळणी झाल्यानंतर ते सगळं उघडकीस आलं. तर अशा शेतकऱ्यांनी जर काही तुम्ही जर केलेलं असेल, मी या जिल्ह्यांची नावं घेतोय, गावाची नावं घेतोय, ह्याच्यामध्ये जर असं काही घडलेलं असेल तर तुम्ही ती चूक आता तुमची झालेलीच आहे, यावर्षी तुम्हाला ह्यापासून वंचित राहावं लागणार आहे व काही गव्हर्नमेंटतर्फे कार्यवाही देखील होणार आहे. तर ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्या. तर आपण आता एकंदरीत एकेका जिल्ह्याची नावे व गावाची नावे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला, वेळेचं वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर माझं नाव आहे सम्राट आणि स्वागत आहे तुमचं शेतकरी सम्राट या यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर केलं नसेल तेही करून घ्या व माझ्या डाव्या साईडला जो काही घंटा दिसतोय म्हणजेच बेलायकन दिसतंय त्याला देखील दाबा, म्हणजेच तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची व कृषी संबंधित इतर जी काही सर्वात लवकर अपडेट येईल ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपण आता सोलापूर जिल्ह्यापासून सुरुवात करूया. व्हिडिओ हा थोडा मोठा होऊ शकतो, म्हणजेच सर्व गावांची नावे यामध्ये येतील, काही शेतकऱ्यांच्या कमेंट्स करण्याची त्यांना गरज पडणार नाही. तर बघा, आपण चला एकेकाने आता तालुक्याने ह्या गावे जाणून घेऊया. तर यामध्ये बघा, आणि ह्या गावांना मी जे काही गावं सांगतो ह्यांना हे ह्यांचा स्वतः क्लेम केलेला पंचवीस टक्के अग्रिमाचा पीक विमा शंभर टक्के मंजूर झालेला आहे व तो आता खात्यावर वाटप व्हायला सुरुवात होणार आहे. तर बघा, आता सोलापूर तालुक्यातील आपण एक एक तालुका घेऊया गा हे जिल्ह्यातील. आता ह्याच्यामध्ये अक्कलकोट तालुका घेऊया सुरुवातीला आपण. अक्कलकोट तालुक्यामध्ये बघा, अकटनाळ, आंदेवाडी, इटगे, उमरगे, करजगी, करजळ, त्यानंतर काळकरजाळ, कुमठे, खानापूर, खानापूर परभणीवालं नाही, हे इकडचं वेगळं आहे, गाकुर्गी, गौडगाव खुर्द, घोळसगाव, चपळगाव, जाकापूर, जेऊरवाडी, त्यानंतर तळेवाड, ताडवळ, दर्शनाळ, दोढ्याळ, नन्हेगाव, नन्हेगाव झाल्यानंतर नागोरे, परमानंदनगर, पितापूर, बडोळे खुर्द, बऱ्हाणपूर, अक्कलकोट, बांजगोळ, बोबलाड, बोरेगाव, भोसगी, त्यानंतर मराठवाडी असेल, लक्ष्मीनगर असेल, मिराजगी असेल, मुंढेवाडी असेल, म्हैत्रे असेल, रुद्रेवाडी असेल, रामतीर्थ, रामपूर हे दोन्ही गावं आहेत. त्यानंतर व वसंतराव नाईकनगर, शावळ, शेगाव, अक्कलकोट, हे वाले शेगाव नाही आपलं, अक्कलकोटमधलं छोटंसं गाव. त्यानंतर सादळापूर, सावगे, सिन्नूर, हंजगी, हैदरे हे झाले अक्कलकोट तालुक्यातील गावे. आता बघा, तुम्ही देखील व्हिडिओमध्ये दुसऱ्या जर जिल्ह्याचे कोणी बघत असाल तर व्हिडिओला काळजीपूर्वक शेवटपर्यंत बघा, कारण सोलापूर व्यतिरिक्त दुसरेही जिल्हे व मी त्यांची गावांची नावे घेणार आहे. तर ह्यामध्ये जर तुमचं जर समाधान झालं नाही तर तुम्ही कमेंट करू शकता. म्हणजेच आता पाहायला गेलं तर मागच्या व्हिडिओमध्ये सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्ह्याच्या बऱ्याचशा प्रमाणात जवळपास चाळीसच्या आसपास कमेंट होत्या व गावांची नावे देखील सांगितली होती. त्यांच्या संदर्भात मी सविस्तर व्हिडिओ आणला. तर तसं करायचं असेल तर तेही करूया आपण. त्यानंतर आता आपण दुसरा तालुका घेऊया. अक्कलकोट झाल्यानंतर आपण करमाळा तालुका घेऊया. आता करमाळा तालुक्यामध्ये बघा जास्त नाही, चार ते पाचच गावं पात्र आहेत बघा. केम, जेऊर, बिटरगाव हे करमाळा तालुक्यातील. त्यानंतर आता पंढरपूर तालुका ब जिल्हा, पंढरपूरमध्ये बघा पाहायला गेलं तर अनावळी, धोंडेवाडी, आंबे, आजोटे, आढीव, ईश्वर वाठार, उंबरगाव, ओझेवाडी, करकंब, कान्हापुरी, कारोळे, त्यानंतर खरातवाडी, खर्डी, खारसोळी, गाडेगाव, गारडी, चाळे, चिंचुबे, जाधववाडी आहे. त्यानंतर जाधववाडी झाल्यानंतर तराडगाव आहे, देगाव आहे पंढरपूरमधलं. म्हणजे पाहायला गेलं तर गावाची नावं सेम आहेत, कन्फ्यूज होऊ नका. म्हणजे महाराष्ट्रात परभणीत देखील व परभणी नांदेड ह्या एरियामध्ये देखील ह्या गावांची नावे थोड्या प्रमाणात सेम आहेत. तर तुम्ही जर कमेंटच जर करायची असेल तर तुम्ही जिल्ह्याचं नाव करून करा, कारण मला देखील कन्फ्युजन होतं नंतर. त्यानंतर धोंडेवाडी आहे, नेपातगाव आहे आणि पळशी आहे, पांढरेवाडी आहे, पोहे पेहे, पोहरगाव, त्यानंतर बाभुळगाव आहे, परभणीमधलं नाही आहे <laughs> पंढरपूरमधलं आहे, भा भातुंबरे, मगरवाडी, मुंढेवाडी, मेंधापूर, रोपाळे, लोणारवाडी, त्यानंतर शंकरगाव आहे, शारदे शारद्रेनगर आहे आणि शेंडगेवाडी आहे, त्यानंतर शेवते पंढरपूर आहे, सरकोळी आहे व सोनकी आहे. हे आहेत पंढरपूर तालुक्यातले. आता ह्यानंतर दुसरा तालुका घेऊया आपण, बार्शी.
थोडा मराठवाडा साईडचा. त्यानंतर बार्शीमध्ये अंबाईवाडी आहे, अलीपूर आहे, आळजापूर आहे, इर्लेवाडी आहे, काटेगाव आहे, कोरफळे आहे, त्यानंतर खाडकोनी आहे, गुळपोळी आहे, गौडगाव आहे, घारी घाणेगाव आहे, आणखी चिंखर्डे आहे. त्यानंतर चिंखर्डे झाल्यानंतर आहे बघा तावडी आहे, दादशिंगी आहे व भेसाळे आहे, भोंदेगाव आहे, मांडेगाव आहे, यावळी आहे, लाडोळे आहे, वैराग आहे, शिराळे आहे, शेंद्री आहे, शेळगाव आहे, त्यानंतर हळ हळदुजे एवढे बार्शी तालुक्यातले गाव आहेत. त्यानंतर आता आपण सांगोला सांगोला घेऊया. सांगोलामध्ये एकंदरीत पाहायला गेलं तर दोनच गाव आहेत, सांगोला रेल्वे स्थानक आणि सांगोला, हे दोन हे दोन झाल्यानंतर आता आपण दक्षिण व पश्चिम सोलापूर ह्याच्यामध्ये घेऊया. आता दक्षिण सोलापूरमधली आता गावं घेऊया आपण. म्हणजे पाहायला गेलं तर हा तालुका नाही आहे, पण त्या साईडचे गावं आहेत म्हणून मी तसं त्या प्रकारचं नाव दिलं आहे. त्यामध्ये इंगळगी आहे, उळे आहे, औराड आहे, करकळ आहे, खानापूर परभणीवाला नाही, दक्षिण सोलापूरमधलं. त्यानंतर ओलतांडा, चिंचपूर, आणखी शंकरनगर, सादेपूर, सावरखेड एवढ्या तालुक्यांचा एवढ्या गावांचा समावेश सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. उर्वरित जर काही गाव राहिलं असेल तुम्ही कमेंटमध्ये सांगा, म्हणजे त्या गावाच्या संदर्भात देखील मी अपडेट घेऊन येतो. आता बघा ह्यानंतर कुठला जिल्हा घ्यायचा हे देखील सांगा. म्हणजेच आता एक एक करून जेवढे काय अग्रिमाचे आहेत, स्वतः क्लेम केलेले आहेत, अशा एकंदरीत सर्व जिल्ह्यांचे आपण सविस्तरपणे एकेका गावाने आहे, याद्याने आहे तुम्हाला अपडेट पुरवण्याचा आपण प्रयत्न करू. म्हणजे दररोज एक एक व्हिडिओ येत जाईल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व माहिती जर महत्त्वाची वाटली असल्यास चॅनलला लाईक देखील करा, शेअर देखील करा. तर अशीच जर महत्त्वाची माहिती तुम्हाला हवी असल्यास तुम्ही इंस्टाग्रामवर डी एमवर देखील करू शकता. त्याचप्रमाणे कमेंट जर सगळ्यात माझ्या एका वेळेला पाहणं शक्य होत नसतं म्हणून तुम्ही डी एमच्या माध्यमातून देखील संपर्क साधू शकता. त्याचप्रमाणे जर पेड प्रमोशन करायचं असेल तेही देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. तर चला अशीच महत्त्वाची माहिती घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.